रामकृष्ण हरी मंडळी, सकाळी रानात आलेली आहे, कारल्याला पाणी लावायचं आहे म्हणून आलेली आहे. तर चालू करायचं आहे, मोटर चालू करायची, ह्याच्यावरती पाणी लावून द्यायचं आहे म्हणून बघायला आलेली आहे, कुठं नळी तुटली का काय, कारण की हे काय नवीन नाही आहे. आता आधी ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची लावली होती आणि ढोबळी मिरची बाहेर काढून त्याच्यामध्येच आम्ही कारलं लावलेलं आहे. तर 3 फुटावर कारलं लावून घेतले आम्ही. ही बिळं दाट आहेत पहिली. आणि कारल्याचं कसं असतं, जितकं पातळ वेल असतील तितका माल जास्त लागतो आणि जर दाट केलं तर माल हा कमी लागतो, म्हणून आम्ही 3-3 फुटावर लावलेलं आहे कारलं. काल लावून घेतलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे लावून आणि आता त्याला भिजवायचं आहे. हे स्टेजिंग पहिलंच आहे, ढोबळी मिरचीला केलेलं होतं, शेडनेट केलं तर त्याचं स्टेजिंग आहे.